माझी म्हैस कुठे गेली बे?
अरे तुला फुटू फुटू निघतील. अरे तुला फुटू फुटू निघतील. तुला एवढा एवढा एवढाले गच करणं होशील म्हणत होतो.
दिवाळीचा सुत्री बॉम्ब कुठून आणला बे? बाई माझी म्हैस दिसली का जी? नाही दिसली. काका माझी म्हैस दिसली का?
धतिंगा एक कणपट भर मारीन का नाही? कोणाला काका म्हणतोस बे तू? तुझ्या बापाचा भाऊ हो का बे मी? मग तू जबरदस्तीने कसा काका म्हणून राहिलास बे तू? अन तुझी मस्त जवळली तर मला काय रिकामा समजून राहिलास का?
नाही नाही,
अबे एवढाच होता तर तू कायले पोंगा उपरी ठेवतोस बे तू? चांगला दाबून खूप नाही काढता आला.
अरे दाबूनच बांधलो तो खूट. काय पण माझी शेजारची मेवणी नाही का, तिनं दिवाळीची काढली साफसफाई आणि जशी दिवाळीची साफसफाई काढली समोर टाकल्या रंगीबिरंगी चादरा. चादरा पाहिल्या माझी म्हैस पराली ग म्हैस.
हे अशी अशी होती का भसका? अशी म्हणजे अशी बसून बसून बोल, बसून बोल, दमान बोल. हे अशी अशी होती का म्हणलो रंगाची?
हे तर फेऱ्यान लावली आहे ग, अशी नव्हती, कारी कारी होती, हे गोरी गोरी आहे.
हो का? काय ना नदीच्या पानानं रेटू रेटू येतात पांढऱ्या.
तू जास्त बोलूच नको.
तू जास्त बोलू नका, मी बोलल्यासारखाच केलो, जास्त बोललो नाही. कुठल्या ए भाऊ तुम्हाला सांगतो मी येथून गरीब अजे गरीब गुंडा का बे कसा बे ह्या काचा बे कोंबडीचा बेंडवा धर धर होईल.
बे कोंबडीचा बेंडवा नव्हे, माझ्या ओरिजिनल लटावय गुंडरी केस.
या सगळ्या गोष्टी बरोबर आहे, पण हे सगळे विचारणारा तू कोण असता?
हा
कोचास बे चोपडात होती
मी कोण कोण आहो मी?
ताव नाही मारायचा कोण असता सांग.
कोण आहो मी? कोण आहो बे मी? हा माझं नाव पोपटराव आई पोटदुखे पोटदुखे पोटदुखे.
वातावरण खराब करू नको. चांगला झाडबोर केलाय बगीचा. एवढाच असेल तर डबा धरणं जवळच नदी आहे.
माझा आडनाव आहे पोपटराव पोटदुखे नाही का. मी आहे गार्डन मधला सिक्युरिटी गार्ड.
तुम्हाला तुम्हाला सांगतो साहेब, बरं झाला जी.
Yes yes.
अजे गरीब माणूस आहो जी, पाच दोन रुपयाचा धंदा करतो मी साहेब.
हा
हे साहेब अशी मस्काळ अशी मला इटकावत आली साहेब, नाही हिनं धक्का मारला ना माझा पुरा मंजन सांडवला साहेब. या बाई बाईकडून पैसे मागाजी.
का झाला?
साहेब, मी ना काही आता मंजन नाही सांगवलं ते.
हा हो
आज एखाद्या रानडुकरासारखं मला रेटत आलं माझ्याकडे गेला साहेब.
रांडुकर आहे तू? तू
मी रानडुकरासारखा दिसतो? अजी हेच अशी इटकावत आली साहेब ना माझा पुरा मंजन सांडवलं पाहण्याची. अजी माझा सांडलेला मंजन सबूत आहे साहेब.
एक मिनिट, तुझं नाव काय?
माझा नाव माझं नाव आहे दुःखमंजन साहेब.
हम्म दुःख मंजन अलग निरंजन. तुला दात घासायला देतो मंजन आणि तुला लाता मारतो संतान. <laughs> अरे दुःख मंजन बाईला धक्का मारते का बाई? जसा याचा मंजन येथे सांडला हा सबूत आहे, तसा तुझा कोटी दुखताय कोटी सुजलाय मध्ये पावा लागल ना.
तर इथं दुखत आहे साहेब.
इथं दुखतंय? झेंडू बाम लावून देऊ का? नाही म्हणलं असतं तर सोबत आणली असती ना मी ना झेंडू बाम.
अरे रे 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 रे.
एवढ्या मोठ्यानं दुखताय का?
हो साहेब.
अजून कुठं दुखताय?
इथं पण दुखत आहे साहेब.
इथं पण दुखताय अजून?
दुखत आहे साहेब.
अरे अरे, हिला गरम पाण्यात टाका बे पहिले, म्हणजे दुखणं दूर होते ना. पाय.
अबे नुकसान माझी झाली, तू कायची धतिंगे बजायला लावलंच पाहिजे.
हा
आणि तू का झाला एवढ्या कलमेल्यासारखी सांगून राहिलीस तू? हा ढेंगाने चुपचाप माझ्या सांडलेल्या मंजनचे पैसे दे.
तुला किती वेळा सांगू, तुझा मंदिर साडवलं ना तुझे पैसे देणार नाही.
अबे डायरेक्ट माझ्या अंगावर येते. हा जास्त मुजोरपणा केलीस का नाही, धरधर करीन कोट्यात नेऊन बांधीन का नाही, दोन्ही बाजूने ठाटरे लावून ठेवे. चुपचाप सांडलेल्या मंजनचे पैसे दे. हा कावजी प्रकार सांगा ना तुम्ही.
बरोबर बरोबर. जसा याचा सांडलेला म्हणजे येते सबूत आहे, तसा तुझा कोटी लागला ते पण मला दिसून राहिला. पण बाई, चुकी कोणाची आहे पहिले सांग.
साहेब याची साहेब.
अबे तुझी चुकी आहे का बे?
माझी कस कशी चुकी राहिली? मी काय डोळे खिशात धरून धरून चालत होतो का?
हा
हेच आणि माझ्यावर इतका माझा पुरा मंजन सांडवला.
ठीक आहे. ए बाई, याचे पैसे देऊन दे लवकर आणि जा तू आपल्या घराकडे.
हो साहेब, मी ना मंदिर साडवलं ना, मी काहीचे पैसे देणार मी ना.
हा
अरे हो, ती बागत नसेल तर धराबरीचे दोन आहे हात पाय ना धरा पोलीस स्टेशनला.
पूर्ण बोलत जाणार बे भाकरे.
बोलतच आहो तरी का अशी कशी बागत नाही तर पाहू.
बरोबर बरोबर.
मग माझा मंजन सांडला, माझे नुकसान भरपाई झाली पाहिजे.
एक मिनिट बाई, तुझं नाव काय?
माझं नाव सुगंधा.
जमला बे जांगड गुत्ता. तुझं लग्न झालं का?
नाही साहेब.
माझा बी सात बारा पोराचा आहे. मी काय म्हणतो, तू घाबरू नको, मी तुझ्या पाठीशी आहो नाही का.
किती चांगले आहात तुम्ही.
बाईची चौकशी आहे पाहतो बे.
ए धतिंग्या लाता खाशील ना बे, काय वांगा बेदरो का बे फोडून खावाचा?
अबे बाईची चौकशी करून राहिलो म्हणलो मी.
हा चौकशी चौकशी बरोबर आहे. मी म्हणला चौकशी आहे तर मला वांगा बेदरो.
चौकशी नाही का का चौकशी तर बाई हा तर कसा झाला म्हणजे मला सांग, म्हणजे मी न्याय निवाडा लवकरात लवकर लावू शकतो बाई.
हो हो बरोबर चौकशी करा.
पहा साहेब, हा असा येत होता. नाही साहेब, हा असा येत होता, मी अशी येत होतो. हा असा येत होता, मी अशी येत होतो. हा असा येत होता, मी अशी.
अरे चुप राह.
एक मिनिट, तुझा बाप मायकल जॅक्सन होता का? अशी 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 का करून राहिली?
मी अशीच येत होतो साहेब.
पण हा का हो बे, मंजन सांडवेवरी लफडे करता का हो तुम्ही? अबे कमीत कमी आंघोळ करून याव, दात घासून याव, त्याच्या बाद मध्ये लफडे करायचे.
ओ साहेब, तुम्ही जसे समजता तसं काहीच नाही.
मग सीधा सीधा सांगणं दिवस आहेत म्हणून.
म्हणजे सकाळचे दिवस, सकाळची दिवसाची गोष्ट अशी सांग ना, असा मनाचा होता.
तू लवकर दिसतेस बापू थोडा.
नाही नाही साहेब, याच बाईने माझे नुकसान केलं साहेब, हिच्याकडून चुपचाप माझ्या मंजनचे पैसे मागून द्या.
मतलब कुछ तो गडबड है दया. एक काम कर बाई, इकडे ये तू. आधीपासून मला स्टार्टिंग पासून सांग काय झाला. तू इकडून येत होती ना?
हो साहेब.
पक्का आहे. आता एक काम कर, हा म्हणजे मी आव आणि मी म्हणजे मी आव आणि तू म्हणजे तू आहे, ठीक आहे?
याची खाज माझी पाठ खाजावून झाली, आता याची वेळ आहे. मरणा बी आपल्या मरणानं मरशील का?
अबे कार बेंड्या, आपल्या मरणानं मरीन, बाईची चौकशी पावत देवे.
मर मर, तुझे दिवस जवळ आले.
तर बाई पाय, हा म्हणजे मी आव आणि मी म्हणजे मी आव. तू तिकडून ये आणि मी इकडून येतो, आहे ना?
तसा नाही, तुला सांगतो
हो ठीक आहे साहेब.
हा हो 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 हो
आता, तू म्हणजे तू आहेस, मी म्हणजे मी आहो. तू म्हणजे तू आहेस, मी म्हणजे मी आहो. आता पाय, तू आहेस मी आहो, तू म्हणजे तू आहेस, मी म्हणजे मी आहो.
हो हा.
आणि हे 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 दुरूनच आहे, हे दुरूनच आहे साहेब. ना अशी इटकावत आली साहेब ना, माझा पुरा मनन दानोदान सांडवलं ना.
कोठे बी हात नको लावू बे, दुरून बोल. बाई आता तू रेडी आहे रे? ये ये. याचा बाप का कुस्ती खेळत होता का बे?
बहुत मुजोर बाय दिसून राहिली, मारझोड करणारी दिसते.
हा, चल या.
मी का म्हणतो, हे कुस्ती म्हणजे धक्का मारून सांगून राहिली का पोळ्यामध्ये पोळा फोडायला चालली हे?
मालूम नाही, एक मिनिट. हा चल बाई, रेडी?
हो साहेब.
ये.
एक साथ सुरू करेंगे.
याचा बाप पीटीचा मास्तर होता.
तसा नाही रे, पोझिशन सांगावं लागते मग.
पोझिशन का? चल बाई, ये ये. सुरू करेंगे. सुरू काऊन कारकोल्यावानी काऊन करतास?
पहिली पहिली स्टेप सांगावं लागते.
हा साहेब.
ये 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 ये. मेलो बे. अबे माझा हात गेला इकडे. तू का डब्ल्यू डब्ल्यू ई मध्ये फायटिंग खेळत होती का हो?
नाही साहेब.
अव का धक्का मारला त्या बहीण, माझा हात लचकला. हिच्यावर तर विनय भंगाची केस ठोकतो का मी?
हो साहेब, साहेब असे नका करू साहेब.
इथं ना हात लाव, करंट लागते, दुरून बोल.
पागल आहेस का काय असो तू? हा? कोणत्या जागी धरतस ना हात लावतो, धरतेच्या जागी ते केस तो केस तोडस ना फुटली तर केवढा त्रास होईल.
तू जास्त बोलूच नको.
बोलल्यासारखाच केलं.
ए बाई, आता तुझ्यावर केस लागते. एक काम कर, हात गेला का माझा, लवकर तू याच्या मंजनचे पैसे देऊन जा इथून.
हो साहेब, पण मग किती वेळा सांगू मी माझ्या साहेब नाही, मी पैसे देणार नाही, देणार नाही, नाही देणार.
अरे अशी कशी पैसे नाही देस तू? का मजा को का?
हे?
हा एवढा नट्टा पट्टा धरून तू चाललीस कोटी?
मी गावात स्पर्धा आहे साहेब, मी नाच गाणं करायला चालली.
अबे मला अशीच बायको पाहिजे होती बे.
चांगलं आहे, चांगलं आहे.
हे नाचगाणा करते का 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 गोष्ट केलास का?
हा
हे नाचगाणा करते?
हा
अरे इले आता उत्तम भावने चल म्हणलं तर महिंद्राचा परा फोकायला जाते. हे आमच्या इकडे रोना जर संपला का नाही, अरे शंभर रुपये दिला तर पुरा गावभर डपऱ्यावर नाचते. हे हिला नाचता येते का का?
पाय, तू जास्त बोलायचं नाही, माझ्या नादी तर लागूच नको तू.
हा.
तुझ्या नादीला कोण लागते?
हम्म.
अ?
हा, बाई एक काम कर, आता तुझ्याकडे पैसे नाहीये, तू घाबरू नको, मी आहो ना. तू एक काम कर, हा, एखादा तुझा लावणीची झलक दाखवून दे, म्हणजे पैसे तुटम पिट्टा.
हो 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 अजिबात नाही मागणार.
हा, मग पैसे नाही मागायचे, ठीक आहे?
हो,
आता चांगली जोरदार लावणी सादर कर. आ हा.
ठीक आहे साहेब.
पण हे आता शिकत आहो म्हणते ना, का कशी जोरदार दाखवून.
दाखवते, बोरमिटा पिऊन आली आहे घरून.
It's going down for real.